संगमनेर तालुक्यात बिबट्याच्या दहशतीचा थरार काही केल्या थांबताना दिसत नाहीये. जवळे कडलक येथे चार वर्षीय चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा शेडगावमधील शंकर नागरे यांच्या वस्तीवर बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळाला. हा संपूर्ण थरार एका C C T V कॅमेऱ्यात कैद झाला असून आपण दृश्यामध्ये बघू शकता की दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास बिबट्या कशा पद्धतीने एका कोंबडीच्या पाठीमागे धाव घेतो आहे. मोकाट संचार करत असलेला हा बिबट्या वस्तीत शिरल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी याच ठिकाणी बिबट्याने झडप घालत काही कोंबड्या फस्त केल्या होत्या. त्यानंतरही वन विभागाकडून ठोस कारवाई न झाल्याने आज पुन्हा हा बिबट्या परिसरात दिसून आल्याचं स्पष्ट होत आहे. बिबट्याचं सातत्याने दर्शन होत असल्यामुळे महिला, लहान मुलं आणि शेतकरी जीव मुठीत धरून वावरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. वन विभाग याबाबत नेमकी काय कारवाई करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.